कामाचे भूमिपूजन आदरणीय साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहेत आणि साहेबांनी या लातूरमध्ये प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मध्ये आता अध्यक्ष महोदयांनी सांगितले की सुभेदार रामजीनगर ते आपला MIDCचा जो रोड आहे, आदरणीय साहेबांनी त्याला 1 कोटी रुपयाचा निधी दिला होता आणि तो निधी साहेबांनी दिला आणि त्याचं उद्घाटन सुद्धा काही मंडळीनं केलं, परंतु त्याचं श्रेय घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. परंतु लातूरच्या प्रत्येक साहेबांच्या माध्यमातून होतोय हे आपल्या सर्वांना लक्षात असायला हवं आहे. आणि आपल्या या भागामध्ये आजचा जो हा 8वा शुभारंभ आहे, तर आज साहेबांनी प्रत्येक ठिकाणी विकासाचा शुभारंभ केला आहे.